मराठी परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेच्या सोलापूर जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांची निवड. जिल्हाध्यक्षपदी विजयकुमार बाबर यांची तर जिल्हा संघटकपदी रवी ढोबळे यांची निवड. मराठी परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेच्या सोलापूर जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांची निवडीबाबत संस्थापक एस एम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली रविवार दिनांक नऊ रोजी ऐश्वर्या हॉटेल येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीत सर्वानुमते जिल्हाध्यक्षपदी आज तक न्यूज चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी विजयकुमार बाबर यांची तर जिल्हा संघटकपदी जय महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचे जिल्हा प्रतिनिधी रवी ढोबळे यांची निवड करण्यात आली. या निवडीचे नियुक्तीपत्र प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे आणि ज्येष्ठ पत्रकार भगवान परळीकर यांच्या हस्ते देण्यात आले. याप्रसंगी मराठी परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी संघटनेचा उद्देश स्पष्ट करत डिजिटल मीडिया पत्रकारांवर होणारे हल्ले व अन्याय याबाबत आवाज उठविण्याची गरज असून डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकारांना अधिस्वीकृती मिळण्यासाठी संघटनेचा मानस असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. अन्य कार्यकारिणी याप्रमाणे: उपजिल्हा संघटक लक्ष्मीकांत शिंदे, लोकदर्शन न्यूज चॅनल; प्रसाद दिवाणजी, जिल्हा उपाध्यक्ष, दैनिक तरुण भारत संवाद; दीपक शिराळकर, जिल्हा उपाध्यक्ष, दैनिक पुढारी; विनोद ननवरे, जिल्हा उपाध्यक्ष, माझा न्यूज; अप्पा बनसोडे, शहर कार्याध्यक्ष, एबीएन न्यूज; शीलरत्न इंगळे, शहर कार्याध्यक्ष, दैनिक सकाळ; रत्नदीप सोनवणे, शहर सचिव, एम एच दर्पण न्यूज; वैभव गंगणे, शहर सहसचिव, के सिटी न्यूज; यासीन शेख, शहर खजिनदार, आझादी बचाव; यश गुरव, शहर खजिनदार, दैनिक तरुण भारत सोलापूर; अमर हुमनाबादे, शहर सह खजिनदार, Jai Hind चोवीस तास; प्रमोद तुपसमृद्धे, शहर सह खजिनदार, Janata Raja news; Rohan Shriram, the Solapur Times; Vikrant Kalekar, in news; Shivanand Yerte, शहर सहसचिव, सम्यक न्यूज आदी पदाधिकाऱ्यांची निवड सर्वानुमते करण्यात आली.